सांजधारा या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया ई शब्दापासून तयार होणारे मराठी शब्द. 52हून अधिक शब्द आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिला शब्द आहे इरा, इला, इंद्र. ईर्ष्या, इंदू, ईश. इंच, इतरत्र. इतपत, ईश्वर. इना, इंद्रायणी, इंदिरा. ईश्वरी, इंद्रिय, इतक्यात. इंग्रज, इरावती, ईशा. इंद्राणी, इच्छा, इच्छित. इंजिन, इष्टकाळ. इंग्लिश, इमारत, इसम. इतिहास, इत्यादी, ईद. इंधन, इहलोक. इडलिंबू, इजा, इस्त्री. इनाम, इशारा. इमानदार, इतरत्र. इष्टदेवता, इडली. इमानी, इतके. इतका, इंग्रजी, इजिप्त. इयत्ता, ईशान. इनामदार, इस्पितळ. इराक, इंडिया, इच्छुक. ईशान्य, इष्ट, इलाज. इमले, इवलेसे. आजचा ई अक्षरावरून हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझा सांजधारा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनकरता बेल आयकॉन प्रेस करा.